नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवरती एका नवीन जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता की धुळे जिल्हा परिषद अंतर्गत नवीन शिक्षक भरती कॉन्ट्रॅक्ट बेस स्वरूपात सुरू झाले आहे. दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील रिक्त पदे कंत्राटी भरण्याकरता दिनांक तीन ऑक्टोबरपासून ते नऊ ऑक्टोबरपर्यंत सुट्टीचे दिवस वगळता कार्यालयीन वेळेमध्ये आवेदनपत्र शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे या कार्यालयात मागवण्यात येत आहे. तर अशा प्रकारची नोटीस येथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, संपूर्ण आवेदनपत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्या नावे सादर करावे आणि सदर पदासाठी प्रतिमाह मानधन पंधरा हजार रुपये इतकं देण्यात येणार आहे. यामध्ये एक स्पष्ट नोटीस देण्यात आली आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी शैक्षणिक पात्रता धारण करीत असलेल्या सर्व प्रवर्गातील इच्छुक उमेदवारांनी म्हणजेच खालील कागदपत्रासह अर्ज सादर करावे. याचबरोबर आवेदनपत्रासोबत खालील एक ते सात कागदपत्र आवश्यक आहे. तर यामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी सन दोन हजार बावीस उत्तीर्ण आवश्यक आहे, परंतु जी आरमध्ये याचा उल्लेख नाही आहे, तरी देखील येथे असा उल्लेख देण्यात आलेला आहे. तसेच दहावीचे प्रमाणपत्र, बारावीचे प्रमाणपत्र, D Ed, D T Ed किंवा डी एल एड गुणपत्रक व प्रमाणपत्र, T E T, C T E T marksheet व प्रमाणपत्र, संगणक उत्तीर्ण M S C I T प्रमाणपत्र लागेल आणि आधार कार्ड. तर लक्षात घ्या, वरील शैक्षणिक पात्रता बारा दोन दोन हजार तेवीस पर्यंत धारण केली असावी अशी स्पष्ट नोटीस आहे. त्यामुळे सदर दिनांकानंतर धारण केलेली पात्रता असल्यास अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे अनेक कॅन्डिडेटना या संदर्भात अडचण येऊ शकते. अर्जाच्या भरती संदर्भात तुम्हाला जी आर देखील दाखवायचा आहे, कारण का जी आरमध्ये याचा उल्लेख केलेला नाही. तर अशा प्रकारे येथे अर्ज देण्यात आलेला आहे. अर्जाची प्रिंट काढायची आहे. संपूर्ण अर्ज तुम्हाला भरून, अ, जिल्हा परिषद धुळे या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. अर्जामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायची आहे, परंतु यामध्ये पाहू शकता की स-, अ, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, अ, टॅट परीक्षा जी आहे सन दोन हजार बावीसची मार्कशीट देखील लागणार आहे. येथे कंपल्सरी केलेला आहे, परंतु आता यामध्ये बदल होत आहेत की नाही ते त्या जिल्हा परिषदेवरती डिपेंड आहे. तर अशा प्रकारे पात्र उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख नऊ ऑक्टोबरपर्यंत आहे. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. इतर जिल्हा परिषद भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर संपूर्ण अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील.